हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दीप अमावस्या. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या म्हटले जाते. तर या दिवशी काय करायचं आहे, घरातील सर्व दिवे पणत्या हे स्वच्छ करून त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर कणकेचे दिवेही घरी करायचे आहेत. त्या कणकेच्या दिव्यांनी घरातील लहान मुलांना ओवाळायचे आहे. तर या अमावस्येनंतर दुसऱ्या दिवसापासून श्रावणाची सुरुवात होते. श्रावण महिना म्हटला की सर्व सण गोळा होतात. त्याची सुरुवात आजपासूनच झालेली आहे. चला तर आज आपण दीपपूजन करून घेऊयात. मी इथे पूजेची तयारी केलेली आहे, ते सर्व तुम्हाला दाखवते. या ठिकाणी मी सर्व दिवे हे आरत्या पणत्या हे आहेत ते स्वच्छ घासून धुवून घेतलेले आहेत. इथे राशीसाठी तांदूळ घेतलेले आहेत, लाह्या, नंतर हराळी, आघाडा, फुले आणि गणपतीची मूर्ती घेतलेली आहे. इथे मी कणकेचे दिवे केलेले आहेत आणि इथे रांगोळी वगैरे हे साहित्य. सर्वप्रथम दीप अमावस्येच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कोणतेही धार्मिक कार्य किंवा शुभ कार्य मंगल व्हावे म्हणून हे सुरुवातीला स्वस्तिक काढले जाते. मी ज्या ज्या ठिकाणी दिवे ठेवणार आहे त्या त्या ठिकाणी असे तांदूळ ठेवून घेतलेले आहेत. स्वस्तिक आणि दिवे ठेवणार आहे त्या ठिकाणी मी हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली आणि स्वतःलाही लावून लावले. हिंदू धर्मामध्ये कोणतेही धार्मिक कार्य शुभ कार्य करण्याच्या अगोदर गणपतीची पूजा केली जाते, हे शुभ मानले जाते. गणपतीची पूजा इथं केली आहे. मी एक एक करून आता सर्व दिवे इथे मांडून घेते. माझ्याकडे होते ते सर्व दिवे इथे मी स्वच्छ धुवून मांडून घेतलेले आहेत. आता रांगोळी काढते. छोटीशी इथे मी रांगोळी काढलेली आहे, तुम्ही पाहू शकता. यावर हळदी कुंकू वगैरे टाकून घेतलेलं आहे. आता पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम देव सर्व दिव्यांना मी फुलं ठेवत आहे. दीप अमावस्या म्हटले का दिव्यांचा सण. ही अमावस्या लक्ष्मीप्राप्तीसाठी शुभ मानली जाते. एक एक करून सर्व दिव्यांना इथं फुलं ठेवून घेतलेली आहेत. सर्व दिव्यांना या ठिकाणी आघाडा वाहणार आहे. आघाडा हा आरोग्यासाठी खूप उत्तम आहे, त्याचप्रमाणे पूजेसाठीही याचे फार महत्त्व आहे. गणपतीला आघाडा हा खूप प्रिय आहे. पूजेमध्ये आघाड्याला खूप पवित्र मानले जाते. आता मी हराळी दिव्यांना वाहणार आहे. पूजेमध्ये हराळी वनस्पतीला खूप महत्त्व आहे.
विशेषतः शंकर, गणपती या देवांच्या पूजेत हराळीचा वापर केला जातो. पिंडदानासाठी हराळीचे पान पवित्र मानले जाते. दिवा हा मंगलतेचे प्रतीक आहे. लक्ष्मीपूजन, दीपपूजन करताना दिव्याजवळ लाह्या ठेवण्याची परंपराही पूर्वापार चालत आलेली आहे. ज्वारीच्या लाह्या प्रसाद म्हणून ठेवतात. आता कणकेचे दिवे जे केलेले होते ते मी इथं ठेवणार आहे. नंतर या दिव्यांनीच घरातील लहान मुलांना ओवाळायचं आहे. इथं मी आता कहाणी वाचणार आहे. दिव्यांच्या अवसेची कहाणी. दिवा हा देवी प्रकाशाचं प्रतीक आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे घरात शांतता, समाधान राहते. या कहाणीच्या पुस्तकाची मी आता पूजा करून घेतलेली आहे. फूल अर्पण केलेलं आहे, हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि आता कहाणीला सुरुवात केलेली आहे. या कहाणीमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. ही कहाणी या पुस्तकामध्ये दिव्याच्या अमावस्येची सर्व कहाणी दिलेली आहे. या कहाणीची सुरुवात कशी झाली, यामध्ये काय काय माहिती आहे, याची सर्व इत्थंभूत माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. ज्यांनी कोणीही कथा वाचली असेल त्याची त्याला पूर्व माहिती मिळाली असेल. कहाणी छोटी आहे. कहाणी वाचण्यासाठी एक फक्त पाच मिनिटच लागतात. इथे कहाणी वाचून झालेली आहे, सर्व पूजा झालेली आहे. कणकेचे दिवेही मी इथे प्रज्वलित केलेले आहेत. इथे एक दिवा लावलेला आहे. बाकी सर्व दिवे आम्ही लावत नाही दीप अमावस्येच्या दिवशी. फक्त कणकेचे दिवे आणि डेली वापरणारा जो दिवा असतो तोही लावलेला आहे. याच कणकेच्या दिव्यांनी घरातील लहान मुलांचे औक्षण केले जाते. मी आता आदेशचे औक्षण करून घेणार आहे. आता याला टोपी घातले, बघू आता किती वेळ ठेवतो हा. त्याने टोपी काढून टाकलेली आहे. आदेशचे औक्षण करून घेतलेले आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.